Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणातील आरोपींना आज कोर्टात हजर केलं जात आहे. शशांक, सुशील, राजेंद्र हगवणेसह लता आणि करिश्मा हगवणे यांना आता बावधन पोलीस ठाण्यामध्ये आणलं गेलेलं आहे. दुपारी या पाचही जणांना पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालयामध्ये हजर करायचं आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 10 आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी पोलीस कोर्टात करणार आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. तुषार, हे सगळे आरोपी आत्ताच्या क्षणाला नेमके कुठे आहेत, किती वाजता न्यायालयात हजर केलं जाईल?
खरं तर एकंदरीत आपण संपूर्ण या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर 5 आरोपींना आज खरं तर त्यांची जी पोलीस कोठडी आहे ती संपती आणि त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. मात्र त्याआधी जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या बावधन पोलीस ठाण्यामध्ये या पाचही आरोपींना खरं तर आणण्यात आलेलं आहे. एकूण या संपूर्ण प्रकरणामध्ये आता 10 आरोपी झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळते. त्यातील जे 5 आरोपी आहेत त्यांनी खरं तर या राजेंद्र हगवणे असतील किंवा सुशील हगवणे असतील यांना पळून जाताना जी मदत केली होती त्यांना खरं तर काल न्यायालयाने जामीन खरं तर मंजूर केला गेला.
जी.
त्यानंतर आज ते जामीन त्यांना मंजूर केला गेला. मात्र इतर जे प्रमुख जे 5 आरोपी आहेत त्यातील राजेंद्र हगवणे आणि त्यांची जी फॅमिली आहे त्यांना आज कोर्टामध्ये हजर केलं जाईल. कोर्ट कशा पद्धतीने यामध्ये पुढील प्रक्रिया पार करते हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र या आधी जर आपण पाहिलं तर काल जे 5 जणांना खरं तर न्यायालयामध्ये हजर करण्यासाठी नेलं होतं, त्या 5 जणांना ज्यावेळेस न्यायालयामध्ये हजर केलं गेलं त्यावेळेस न्यायालयाकडून या पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेल्याचं पाहायला मिळालं आणि यावरतीही खरं तर न्यायालयाने सुनावल्याचं एकंदरीत दिसून आलं. कारण ज्या 5 जणांना खरं तर यामध्ये आरोपी केलं गेलं होतं किंवा यांनी ह्या ज्या 5 जणांनी या प्रकरणामध्ये राजेंद्र हगवणे असतील किंवा सुशील हगवणे असतील यांना जी मदत केली गेली होती त्यातील त्या 5 जणांना आरोपी म्हणून खरं तर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्यांना खरं तर त्यांना ज्यावेळेस करताना त्यांना न्यायालयामध्ये
जी, अगदी अगदी. जी तुषार, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.